सोहळा साकारतोय. ही आतषबाजी सुरू झाली आहे. समस्त डोंबिवलीकरांसाठी हा सुखद अनुभव आपण आहोत. आपल्या मोबाईल फोनमध्ये कैद करत आहोत. खऱ्या अर्थाने आज जानेवारीच्या महिन्यात आपण साजरी करतोय याची अनुभूती नक्कीच होत आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं स्वप्न, सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न, सन्माननीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आज साकार करत, जिथे आपण अनुभवतो आहोत. जय श्रीराम, जय जय श्री करतोय आणि आपल्या घरात त्यांना स्थान सदृश आपल्या नजरेत टिपून घेऊया, आपल्या मोबाईल मध्ये कैद करूया आणि एकदा जोरदार मनापासून जय जय श्रीराम. आज बाळासाहेब ठाकरे यांचंही स्वप्न आज पूर्ण होते, जे अनेक दशक आपण वाट पाहत होतो की तो क्षण आपल्या नजरेदेखत कधी आपण अनुभवणार, तो सन्माननीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे.
विनंती करेन सर्व कॅमेरा टीमला आणि सर्वांना की सगळ्यांनी बाहेर यायचंय, कार्यकर्त्यांनी सुद्धा बाहेर यायचंय. फक्त सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि सन्माननीय
प्रभु सियावर रामचंद्र की, पवन पुत हनुमान की जय. श्री राम, जय जय श्री राम.
सगळ्यांना विनंती आहे, आम्ही सुंदरसे दीप इथे उजळताना बघतोय. फक्त सन्माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब आणि सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, फक्त ही दोन मंडळी आतमध्ये फटाक्याला थांबतील, त्या व्यतिरिक्त सगळ्यांनी बाहेर यायचं ही विनंती आहे. सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब, फक्त ही दोन मंडळी.
आज या ठिकाणी एक वेगळा दीपोत्सव जो आहे या सावळाराम क्रीडा संकुल डोंबिवलीमध्ये साजरा झाला, ज्याच्यामध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर आणि प्रभू श्रीरामांची प्र आकृती जी आहे त्या ठिकाणी एक लाख अकरा हजार एकशे अकरा दिव्यांनी जी आहे ती त्या ठिकाणी उजळून निघाली. एक वेगळा दीपोत्सव जो आहे हा या ठिकाणी साजरा केला गेला. हजारो नागरिकांच्या त्याच्यामध्ये सहभाग होता आणि याची नोंद देखील एक इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये जी आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे की एवढी मोठी आकृती जी आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा दि दिव्यांच्या माध्यमाने जी आहे या ठिकाणी झालेली आहे. आणि उद्या चा दिवस जो आहे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा, आनंदाचा, उत्साहाचा क्षण आहे आणि त्या उत्साहामध्ये जो आहे हे सगळे लोक जे आहेत ते त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सगळीकडे आपण पाहत असाल की दिवाळी जी आहे ही त्या ठिकाणी साजरी केली जाते. आज या ठिकाणी देखील पूर्वसंध्येला जे आहे त्याची सुरुवात जी आहे मला वाटतं आज या दीपोत्सवानी ती या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जणू काय जसं अयोध्येमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे दीपोत्सव केला जातो तसाच जो आहे तो या ठिकाणी देखील दीपोत्सव जो आहे तो या ठिकाणी आपल्या डोंबिवलीमध्ये जो आहे तो साजरा केला गेला. एक आनंदाचं उत्साहाचं क्षण सगळीकडे आहे.
ही संकल्पना कशी आली काय?
आता तुम्ही पाहिलं असेल की कल्याण लोकसभेमध्ये कुठे आपण दीपोत्सव साजरा करतोय, कुठे आपण चक्की नाक्यावरती जे आहे कल्याणच्या एक एकशे वीस फुटी आणि एकशे वीस फुटी रुंदीचं जे आहे हे प्रभू श्रीरामांचं श्रीरामांचं एकशे वीस फूट उंच आणि एकशे वीस फूट रुंदीचं जे आहे प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्र प्रतिकृती जी आहे ती त्या ठिकाणी उभारलेली आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन जे आहे पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये केलेलं आहे. तसाच भाग हा दीपोत्सव आहे. तर सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग जो आहे तो उत्साहाने घेतलेला आहे. इथे प्रत्येक म्हणजे शहरामध्ये फिरत असताना कुठे यात्रा निघते, कुठे रथ जे आहे प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्रतिकृतीचा रथ जो आहे तो रथाची यात्रा जी आहे मिरवणूक जी आहे ती त्या ठिकाणी निघते. तर सगळं वातावरण जे आहे राममय जे आहे त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे लोक जे आहेत ते त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे आहे हा उत्सवाचा भर जो आहे तो त्या ठिकाणी पडलेला आहे.
आपण जर बघितलं.